सर्व भक्त भाविकांसाठी आणि नागरिकांसाठी खुशखबर. शिरोळ तालुक्यातील टाकवडे येथे कर्मवीर जयंतीनिमित्त पुणे येथील प्रसिद्ध कीर्तनकार रोहिणीताई परांजपे माने यांचा भव्य कीर्तन सोहळा संपन्न होणार आहे. वेळ आणि ठिकाण आहे रविवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता शिवाजी चौक टाकवडे येथे सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. कार्यक्रमाचे आयोजक मान्य श्री आनंदा चव्हाण आणि चव्हाण परिवार टाकवडे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मान्य श्री मदन सीताराम कारंडे, चेअरमन बालाजी पतसंस्था इचलकरंजी, संस्थापक बालाजी पब्लिक स्कूल, मान्य श्री उत्तम आनंदराव शेळके, माननीय श्री प्राचार्य महात्मा गांधी विद्यालय रुकडी, माजी मॅनेजिंग काउन्सिल सदस्य रयत शिक्षण संस्था सातारा, सवलका सुभाष भोई कोल्हापूर, माजी मुख्याध्यापिका रूपा माने विद्यालय शिरोळ, श्री सौरभ अशोक निर्मळ, चेअरमन साथी शंकरराव निर्मळ पतसंस्था टाकवडे, सौ लतीफा शेख शिरडोन. या कार्यक्रमासाठी तुमची सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. चला तर रविवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता टाकवडे येथे भव्य कीर्तन सोहळा पाहूया. परभणी पूर्णा येथे एक विचित्र आणि धक्कादायक घटना घडली आहे. एका महिलेचा खून झाला असून याचं कारण म्हणजे तिने दारूसाठी दहा रुपये मागितले होते. याबाबत अधिक माहिती अशी की पूर्णा शहरातील विजयनगरजवळील रेल्वे स्टेशनच्या मोकळ्या पडीक जागेत काटेरी झुडपामध्ये रमाबाई अनिल चिकाटे वय पन्नास राहणार सिद्धार्थनगर या महिलेचा खून करून मृतदेह फेकून दिला होता. ही घटना शनिवारी चौदा रोजी सकाळी उघडकीस आली होती. या प्रकरणी तीन जणांना अटक करण्यात आली आहे. दारूसाठी पैसे देण्याच्या वादातून हा खून झाल्याचं पोलिसांनी सांगितलं. संशयित आरोपींची नावं अशी आहेत: माणिक रामचंद्र मुळे राहणार मुळे गल्ली शिवाजीनगर पूर्णा, आवेस कुरेशी युसुफ कुरेशी वय तीस, शादुल कुरेशी युसुफ कुरेशी वय तेवीस, दोघेही राहणार कुरेशी मोहल्ला पूर्णा अशी अटक केलेल्या संशयितांची नावं आहेत. या गुन्ह्याचा परभणी स्थानिक गुन्हा शाखा व पूर्णा पोलीस यांच्याकडून संयुक्तपणे तपास सुरू होता. गुप्त बातमीदारांकडून हा खून माणिक मुळे राहणार पूर्णा याने त्याच्या साथीदारांच्या मदतीने केल्याची माहिती मिळाली. त्यावरून माणिक मुळे यास ताब्यात घेऊन त्याची त्याच्या कसून विचारपूस केली. दारू अड्ड्यासमोर दारू पिण्याच्या कारणावरून वाद. माणिक मुळे व मृत महिला रमाबाई या दोघांचं दारू अड्ड्यासमोर दारू पिण्याच्या कारणावरून वाद झाला होता. महिलेनं दारू घेण्यासाठी त्याच्याकडे दहा रुपये मागितले होते, परंतु पैसे न दिल्यानं तिने त्याला चप्पलनं मारलं होतं. हा राग मनात धरून माणिक याने महिलेला दारू पाजण्याच्या बहाण्यानं रेल्वे पटरीच्या बाजूला मोकळ्या जागेत नेलं. तेथे त्या दोघांनी दारू पिली. त्यावेळी त्या ठिकाणी माणिक याचे दोन साथीदार आले. त्या तिघांनी मिळून एकत्रित दारू पिली. त्यानंतर महिलेचं तोंड व डोकं दगडानं ठेचून तिचा खून केला. मृतदेह काटेरी झुडपात फेकून दिला. या प्रकरणी मृत महिलेचा मुलगा श्याम अनिल चिकाटे वय एकोणतीस राहणारे सिद्धार्थनगर पूर्णा यांनी पोलिसात फिर्याद दिली होती. या प्रकरणाचा तपास पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या नेतृत्वात जीवन बेनिवाल, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घारबांड, पोलीस अशोक घोरबांड, पोलीस निरीक्षक विलास गोबाडे, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पी डी भारती, रामकिशन नांदगावकर, चंदनसिंह परिहार, प्रकाश इंगोले, रंगनाथ दुधाटे, सचिन भदरगे यांनी केला आहे. परभणी प्रतिनिधी, Marathi S News.